महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस छत्तीस जिल्हे लागोपाठ सिरीजमध्ये आज आपण सांगली जिल्हा पाहणार आहोत. सांगली जिल्ह्याची एकूण लोकसंख्या अंदाजे अठ्ठावीस लाख असून यामध्ये तेवीस लाख रजिस्टर्ड मतदार आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण आठ मतदारसंघ असून मिरज, सांगली, इस्लामपूर, शिराळा, पलूस कडेगाव, विटा खानापूर, तासगाव व जत ही त्यांची नावे आहेत. सांगली जिल्ह्याने वसंतदादा पाटील यांच्या रूपाने एक मुख्यमंत्री महाराष्ट्राला दिलेला आहे. सांगली जिल्ह्यातील महत्त्वाच्या लढतीपैकी एक म्हणून तासगावकडे पाहिलं जातं, ज्यामध्ये आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांच्यासमोर राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार संजयकाका पाटील हे असतील. तसेच पलूस कडेगावमधून काँग्रेसचे डॉक्टर विश्वजित कदम यांच्यासमोर भाजपचे संग्रामसिंह देशमुख यांचे आव्हान असेल. इस्लामपूरमधून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे निशिकांत पाटील रिंगणात असतील आणि जत.